चिंतन तुषार प्रस्तुत.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
नमस्कार साधक हो, मी सौ दीपा आनंद वेद पाठक पुणे सादर करत आहे परमपूज्य सद्गुरू स्वामी विद्यानंद चरित्र सारामृत. लेखक आहेत श्री प्रल्हाद अवचट तथा स्वामी कृष्णानंद. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम सद्गुरु विद्यानंदाय नमः. पर्व 19वे, सर्ग 3. वसंत ग्रीष्म सरता होतो वर्षा ऋतु तो सुरू. नभमेघांनी हळूहळू ते सहजे येते भरू. तप्त जाहल्या शिवारात तो होतो मृगवर्षाव. कृषीवलांच्या वदनावरती विलसे प्रमुदित भाव. करीती पेरणी मनात लक्षुनी भविष्य स्वप्न उद्याचे. परी घडावे कायनी केव्हा नसते हाती कुणाचे. ह्या विश्वावर सार्वभौमती असे एकती सत्ता. सत्ताधीश तो घडवी मोडी नकळे कोण्या चित्ता. महामारीचे सर्वत्र सावट आश्रमी लाविला टाळा. कुणी न येती सहजतेने पाळीती सर्व त्या वेळा. आषाढीची गुरुपौर्णिमा बंदिस्त अशी ती झाली. गुरुपादुका पूजा आरती तांत्रिकतेने झाली. स्वामी दर्शना येती सारे आज निवासात. आशीर्वाद त्या देती स्वामी उंचावुनी तो हात. ऑगस्ट 15 आश्रमातला उत्सव महत्वाचा. रामकृष्ण अरविंदांच्या स्वरूप स्मरणाचा. उत्सवात ह्या होते केवळ सारे आश्रमवासी. प्रक्षेपित हो कार्यक्रम तो इतरा पहावयासी.
हात धरोनी शिष्यद्वयांचे स्वामी ये मंदिरी. अंगी थकवा शिणली वाणी परी कळवळा उरी. स्वरूपानंद समाधी दिन तो हृदय भरूते आले. हलके हलके बोल बोलता सद्गद ते जाहले. गुरुकार्याचे विवरण करिता आठवे प्रथम ती भेट. सहजे नेले श्रोतयासी तै पावस ग्रामात. बोल बोलता बोलून गेले कबीराचे ते वचनी. संकेताने श्रोतृमनाला गेले ते स्पर्शुनी. इतना करो जी स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद तू खुद ही आना राधा को साथ लेके. सहज बोलले परी समजला सकळा तो संकेत. स्वामीजींचे मनात काही असेल नियोजित. नियोजिताची नये कल्पना केव्हा काय घडेल. सर्व शक्तीने समर्थ राहू काही जे करणे पडेल. 15 दिवसही असेच गेले, गौरी गणपती झाले. जनमनातील सणवाराचे ओझे हलके झाले. आला पुढती पितृपक्ष तो पितरा स्मरावयाचा. तर्पण करुनी लाभे गती त्या आपुल्या कर्तव्याचा. कर्तव्याचे भान असे ज्या मानी जगत्या श्रेष्ठ. कर्मज्ञाने जगात त्याचे जीवन होते वरिष्ठ. स्वामीजींचे जीवन होते कर्तव्यासी स्मरून. कधी न झाले कर्तव्याचे तयास विस्मरण. अंगी शक्ती ही उणी जहाली स्मरणशक्ती ती तेज. बिछाण्यावरी पडुनी दिसले परी शरीरी ओज. स्वामीजींचे चित्ती आता ते तरळे काही गुज. जाणीव झाली निजकार्याची अंतरी सर्वती बुज. बोलावून ते चार जणांना स्पष्टचिते सांगती. आता न वाटे माझी मजला देहाची निश्चिती. सद्गुरुनी जे मजवरी काही कार्यही सोपविले, माझ्या परिमी यथार्थतेने सर्वोपरि ते केले. नाथपंथीची वेल अशी ही वाढत जावी पुढती, म्हणून केली माझे मनी मी शिष्यांची निश्चिती. मुद्रा देऊनी करीन विभूषित शिष्य ते एकादश, माझे नंतर नेतील पुढती नाथपंथीचा वंश. परगावीच्या नियोजिताना करोनी दूरध्वनी, सांगती येण्या आश्रमातही योजिले त्या शुभदिनी. स्थानिक तिघा बोलावून घे एकत्र आश्रमात, विशद करीती सर्व भूमिका तया पुढे साद्यंत. म्हणती तुमचे कार्यची व्हावे तुमचे इच्छेनुसार. वंशवेलही वर्धित व्हावी ऐसा व्हावा प्रसार. आचारसंहिते धरुनी असावे तुमचे नितवर्तन. यथार्थतेने समर्थतेने व्हावे संकीर्तन. आश्रम उन्नत कार्य कराया सेवा मंडळी जन. परंपरा ही पुढती न्याया तुम्हीच 11 जण. नाथपंथीची धर्मध्वजा ही घ्यावी खांद्यावर. कर्मभक्तीचा हृदयी यावा असाच तो गहिवर. नको गर्व तो निज ज्ञानाचा सर्वाभूती धरी प्रेम. सद्गुरु स्मरणे चुकोन द्यावा साधनेतला नेम. आशिष माझे तुम्हा मस्तकी सदैव ते असतील. माझे पाठी तुम्हास सारे आदर्शे बघतील. सेवा मंडळी मासिक सभाती त्या सप्ताही झाली. स्वामीजींनी नियोजितांची नावे जाहीर केली. म्हणती सारे एकादश हे माझे उत्तराधिकारी. नाथपंथ तो वर्धित करतील भारत यांचे शिरी. सेवा मंडळी संरक्षावे सहकार्ये हे सारे. उन्नत होईल नाव आश्रमा एका ह्याच विचारे. सेवा करिता मनी असावी आध्यात्मिक धारणा. आगत स्वागत करता सकळा दंभ नसावा मना. धुरा सर्व ही तुमचे हाती सांभाळावे सकळा. फुलोनी येवो आश्रमात तो भाव भक्तीचा मळा. आता न चिंता मजसी कोणती देह पडेल तो जेव्हा. जागरूकतेने सज्ज असेन मीही येवो समयही केव्हा. स्वामीजींच्या या वक्तव्ये स्तंभित झाले सारे. शब्द फुटेना कुणा मुखातुनी मनात हो बावरे. भग्न करोनी स्तब्धतेस त्या स्वामी झाले वदता. शिष्यच माझे तुम्ही सर्वजण विकल कसे हे होता. जाणार कुठे ना येथून मीही आश्रमातही राहीन. निवास सोडून पंचवटी मधी स्थलांतर ते करीन. पर्व 19वे, सर्ग 3 समाप्त.